नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मंगळवार दिनांक सहा जानेवारी दोन हजार सव्वीस साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी मला तुम्हाला शेअर मार्केट मराठीच्या ॲप विषयी थोडक्यात माहिती सांगायची आहे. शेअर मार्केट मराठीचं ॲप आता अँड्रॉइड आणि iOS अशा दोन्हीही प्लॅटफॉर्मवर उपलब्ध आहे. हे ॲप तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून इन्स्टॉल केलंय का? जर केलं नसेल तर आजच करा. याचं कारण असं आहे की शेअर मार्केट मराठीच्या सर्व फॅसिलिटीज आता ॲपच्या माध्यमातून उपलब्ध आहेत. यामध्ये शेअर मार्केट मराठीचे फ्री कोर्सेस, प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्सेसचा समावेश आहे. हे ॲप जर तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून इन्स्टॉल करायचं असेल तर त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तसंच कमेंट सेक्शनमध्ये जी पहिलीच कमेंट आहे त्यामध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. तिथे जाऊन तुम्ही हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करू शकता. तर हे झालं शेअर मार्केट मराठीच्या ॲप विषयी. आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज सोमवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली आणि उद्या मंगळवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टी फिफ्टीचा पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेम मधला चार्ट ओपन केलेला आहे. आपण काल जे विश्लेषण केलं होतं त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की आणखीन थोडीशी तेजी होऊ शकते. ह्या लेवलपर्यंत सव्वीस हजार तीनशे पासष्ट पर्यंत जाण्याची शक्यता खूप जास्त आहे. वर जर गेलं तर आपल्याला ही जी लेवल आहे सव्वीस हजार तीनशे नव्वद हा एक अडसर आहे आणि ही मोठ्या टाइम फ्रेमवरचं टार्गेट सांगितलं होतं आणि सांगितलं होतं की इथे आपल्याला थोडासा रेझिस्टन्स फेस करायला लागू शकतो, त्यामुळे ही लेवल ब्रेक होणं थोडं अवघड आहे. मात्र ही जर ब्रेक झाली तर वर जात असताना आणखीन दोन टार्गेट दिलेली होती आणि वर सव्वीस हजार चारशे वीस, सव्वीस हजार चारशे साठ अशी टार्गेट होती. पण हा जो झोन होता हा रेझिस्टन्सचा होता, ह्याची कल्पना कालच तुम्हाला व्हिडिओमध्ये दिलेली होती. आज काय झालं, आज थोडंसं फ्लॅट, थोडंसं गॅप डाऊन आपण अशा प्रकारचं ओपनिंग झालं आणि त्यानंतर वर जायचा प्रयत्न झाला आणि सेलिंग आलं. त्यावेळेला थोडीशी मनात मला एक पाल चुकचुकली की अरे अगदी पाच सहा पॉईंटसाठी हे आपलं टार्गेट राहिलं आणि हे सेलिंग आपल्याला यायला लागलं. पण आता मी सांगतानाच सांगितलं होतं की ह्या एरियाच्या आसपास कुठेतरी एम पॅटर्न बनू शकतो, तर इथेच जर समजा तेजी झाली आणि इथेच एम पॅटर्न बनला तर हे टार्गेट येणार नाही. पण झालं काय, तुम्ही बघू शकता पहिल्या अर्ध्या तासामध्ये सेलिंग झालं आणि त्यानंतर आपल्याला एक बाउन्स बघायला मिळाला आणि हा जो बाउन्स आहे त्यानं सव्वीस हजार तीनशे पासष्टचं हे जे टार्गेट होतं ते अचीव केलं आणि त्यानंतर तिथे जवळजवळ एक तास प्रयत्न केल्यानंतर मग सेलिंग आलं. त्यामुळे तुम्ही जर क्लिअर कट बघितलं तर तुम्हाला इथे दिसतंय की ही तेजी झाली, त्यानंतर हे सेलिंग आलं, पुन्हा ही तेजी झाली आणि एम पॅटर्न इथे बनलेला आपल्याला बघायला मिळतोय. आणि हा एम पॅटर्न बनल्यानंतर खाली जात असतानाची सुद्धा आपल्याला सगळी टार्गेट आलेली आहेत. जे ज्यांनी यूट्यूबवर गोल्ड मेंबरशिप किंवा प्लॅटिनम मेंबरशिप घेतली आहे त्यांना ह्या सर्व गोष्टी सांगितलेल्या होत्या. कालच्या वेबिनारचं मध्ये सुद्धा जे अटेंड केलं होतं ज्यांनी, तर त्यांना सुद्धा त्याचा व्हिडिओ मी करून पाठवलेला आहे की कशा प्रकारे गोल्ड आणि प्लॅटिनम मेंबरसाठी ह्या अपडेट मी आधीच दिलेल्या होत्या आणि त्या पद्धतीनं आपल्याला मार्केटमध्ये मुवमेंट होताना बघायला मिळाली. तर आता थोडंसं प्रॉफिट बुकिंग आलेलं आहे अपेक्षेप्रमाणे. तर आता ह्या वरच्या ज्या लेवल आहेत ह्या लेवलचं महत्त्व आता संपलेलं आहे, त्यामुळे ह्या लेवल जे आहेत आम्ही आता काढून टाकतो. ह्या परफेक्ट ह्या लेवलनी काम केलेलं आपल्याला बघायला मिळतंय. आता आपल्याला काय झालंय, एक सेलिंग तर आलं, मात्र एक बाउन्स सुद्धा आला आणि त्यानंतर पुन्हा सेलिंग कंटिन्यू होताना दिसतंय. आता उद्या सुद्धा खाली येत असताना आपल्याला शॉर्ट टर्म मध्ये ही तीन टार्गेट दिसत आहेत. सव्वीस हजार दोनशे पंधराचं टार्गेट आहे, सव्वीस हजार एकशे पंच्याहत्तरचं टार्गेट आहे आणि सव्वीस हजार एकशे पंचेचाळीसचं टार्गेट आहे. आता ह्या तीन टार्गेटपैकी पहिलं टार्गेट येण्याची शक्यता सर्वात जास्त असते, ही गोष्ट लक्षात ठेवा. म्हणजे काय होऊ शकतं, उद्या ओपनिंगलाच आपल्याला ह्या लेवलला टच होऊ शकतं. जर ह्याच्या खाली जाणार असेल तर मग सव्वीस हजार एकशे पंच्याहत्तरचं हे टार्गेट येऊ शकतं, ह्याच्या खाली जाणार असेल तर सव्वीस हजार एकशे पंचेचाळीसचं हे टार्गेट येऊ शकतं आणि ह्याच्याही थोडंसं खाली जाऊ शकतं. पण आपल्याला ही तीन टार्गेट मिळालेली आहेत. होतं काय जनरली, तर ह्या तीन टार्गेट जवळच कुठेतरी आपल्याला शॉर्ट टर्म मध्ये एक डब्ल्यू पॅटर्न बनतो आणि पुन्हा एक तेजी आपल्याला बघायला मिळू शकते. जसं वरच्या तीन टार्गेट जवळ आपल्याला एम पॅटर्न बनवून सेलिंग बघायला मिळालं, शॉर्ट टर्म मध्ये छोटंसं का होईना सेलिंग दिसतंय, तर हेच सेलिंग सकाळी उद्या ओपनिंग नंतर थोडं कंटिन्यू होऊ शकतं आणि त्यानंतर डब्ल्यू पॅटर्न म्हणून आपल्याला तेजी सुद्धा बघायला मिळू शकते. तर त्यामुळे आपण असं म्हणू शकतो, दुसऱ्या भाषेमध्ये सांगायचं झालं तर आणि थोडक्यात सांगायचं झालं तर खाली येत असताना ही जी तीन टार्गेट आहेत ही आपल्याला मंदीसाठी शेवटची टार्गेट आहेत शॉर्ट टर्म मधल्या, आणि आपल्याला इथेच एक तेजी होण्याची आता शक्यता आहे. तर हे झालं निफ्टीचं उद्यासाठीचं अनालिसिस. लेवल लक्षात घ्या, सव्वीस हजार एकशे सव्वीस हजार दोनशे पंधराची लेवल आहे. ही लेवल येण्याची शक्यता सर्वात जास्त असते, नव्वद ते पंच्याण्णव टक्के शक्यता आहे की ही लेवल येईल. खालच्या लेवलची शक्यता कमी होत जाते, पण जर आलं तर येऊ पण शकतं. सव्वीस हजार एकशे पंच्याहत्तर ही दुसरी लेवल आहे आणि सव्वीस हजार एकशे पंचेचाळीस ही तिसरी लेवल आहे. तर अशा प्रकारे आपल्याला इथे निफ्टी फिफ्टीचं विश्लेषण लक्षात आलं असेल. आता आपण जाऊया बँक निफ्टीमध्ये. बँक निफ्टीमध्ये मी तुम्हाला कालच क्लिअर कट सांगितलेलं, आता आपल्याला एम पॅटर्नची वाट बघायची आहे आणि तो एम पॅटर्न आपल्याला इथेच बघायला मिळाला. तुम्ही इथे बघू शकता की इथून वर गेलं आणि इथून आपल्याला सेलिंग स्टार्ट झालं. ओके, तर इथे थोडीशी तिरकी लाईन आली आहे, पण तुम्ही समजू शकता की साधारण ह्या लेवलच्या आसपास आपल्याला ब्रेकआउट आलं, वन is to वनचं टार्गेट आलंय, परत बाउन्स येतोय त्याच लेवलपर्यंत जाऊन इथनं खाली येण्याचा प्रयत्न चाललाय.
जर आहे इथूनच खाली यायला लागलं तर कुठपर्यंत येऊ शकतं, तर आपण इथे एकोणसाठ हजार आठशे पंच्याहत्तरची लेवल दिलेली आहे तिथपर्यंत जाऊ शकतं. त्याच्याही खाली टिकलं तर एकोणसाठ हजार सातशे पस्तीसची लेवल दिली आहे तिथपर्यंत जाऊ शकतं. त्याच्याही खाली टिकलं तर मग एकोणसाठ हजार सहाशे तीसची लेवल दिली आहे. आता ह्या तीन लेवलपैकी मगाशी जसं सांगितलं पहिली लेवल येण्याची शक्यता सर्वात जास्त असते. म्हणजे आत्ता जिथे आहे आपल्याला साठ हजार पंचावन्नच्या आसपास आपल्याला दिसते, साठ हजार चव्वेचाळीसला ॲक्च्युअल क्लोजिंग झालेलं आहे, तिथून आपल्याला एकोणसाठ हजार आठशे पंच्याहत्तर पर्यंत आपल्याला खाली येताना बघायला मिळू शकतं. म्हणजे साधारणपणे अजून एकशे साठ पॉईंट वगैरे आपल्याला दीडशे ते एकशे साठ पॉईंट खाली येताना बँक निफ्टी बघायला मिळू शकते. याच्याही खाली गेलं तर मग आणखीन खाली जाऊ शकतं. ही तीन टार्गेट दिसत आहेत आपल्याला. कदाचित काय होईल, ह्या लेवल जवळ एक डब्ल्यू पॅटर्न बनेल किंवा या लेवलच्या आसपास कुठेतरी डब्ल्यू पॅटर्न बनेल, ह्या एरियात कुठेतरी डब्ल्यू पॅटर्न बनणार, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि शॉर्ट टर्म मध्ये पुन्हा एकदा तेजी बघायला मिळू शकते. तर अशा प्रकारचं आपल्याला चित्र दिसतंय बँक निफ्टीमध्ये. तर हे झालं निफ्टी आणि बँक निफ्टीचं विश्लेषण. आता आपल्याला सेन्सेक्सचं विश्लेषण करायचं आहे. मात्र त्यापूर्वी मला तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलच्या मेंबरशिप विषयी थोडक्यात माहिती सांगायची आहे. आता तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब बटनच्या शेजारी जॉईन बटन तुम्हाला दिसायला लागलंय, ते जॉईन बटन क्लिक करून तुम्ही आता आपल्या चॅनलची मेंबरशिप घेऊ शकता. चॅनलच्या मेंबर्सना काही विशेष फॅसिलिटीज दिल्या जातात, काही सर्व्हिसेस दिल्या जातात, त्याची माहिती तुम्ही जॉईन बटनला क्लिक केल्यावर बघायला मिळू शकेल. त्याच्यामध्ये आपण चार कॅटेगरीज केल्यात. पहिली कॅटेगरी आहे ब्रॉन्झ मेंबर, दुसरी आहे सिल्वर मेंबर, तिसरी आहे गोल्ड मेंबर आणि चौथी आहे प्लॅटिनम मेंबर. या चार कॅटेगरीमध्ये काय काय सुविधा मिळतात ते तुम्ही जॉईन बटनला क्लिक केल्यावर यूट्यूबवरच तुम्हाला समजू शकेल. आणि हे पेमेंट सुद्धा जे समोर दिसतंय हे यूट्यूबवरच करायचं आहे. जर समजा हे ह्याच्याविषयी तुम्हाला आणखीन माहिती पाहिजे असेल तर माझा चॅन माझा जो व्हॉट्सअप नंबर आहे तो माझा व्हॉट्सअप नंबर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही क्लिक करून त्याच्यावर आपल्याला मेसेज पाठवू शकता. मी तुम्हाला त्याविषयी अधिक माहिती सांगेन. तर हे झालं आपल्या यूट्यूब चॅनल मेंबरशिप विषयी. आता आपण पुढे जाऊया आणि सेन्सेक्सचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी पुन्हा एकदा चार्टवर येतोय. आता इथे सेन्सेक्समध्ये सुद्धा आपण बघितलं तर वरच्या बाजूला मी काही टार्गेट दिली होती, ते पहिलं टार्गेट त्यातलं होतं ते आलेलं आहे. आणि आता पुन्हा जर बघितलं तर एम पॅटर्न म्हणून सेलिंगला सुरुवात झाली आहे. सेम निफ्टी सारखंच आहे, त्यामुळे ह्याच्यामध्ये जास्त डिटेलमध्ये मी सांगणार नाही तुम्हाला. पण खाली येत असेल तर आपल्याला इथे पंच्याऐंशी हजार तीनशे पस्तीसचं पहिलं टार्गेट आहे. हे टार्गेट येण्याची शक्यता सर्वात जास्त असते, नव्वद ते पंच्याण्णव टक्के शक्यता असते.
ह्याच्यानंतर खाली आलं तर पंच्याऐंशी हजार दोनशे पाच आणि त्याच्याही खाली आलं तर पंच्याऐंशी हजार एकशे दहा अशी टार्गेट येऊ शकतात. आता ह्यातलं पहिलंच टार्गेट येईल का दुसरं येईल का तिसरं टार्गेट येईल हे आत्ता मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगू शकत नाही. ह्यामध्ये पहिलं टार्गेट येण्याची शक्यता जास्त असते एवढंच सांगू शकतो. ह्याच्या खाली टिकलं तर मग दुसऱ्या टार्गेटचा विचार येऊ शकतो आणि त्याच्या खाली टिकलं तर मग तिसऱ्या टार्गेटचा विचार आपण करू शकतो. अर्थात ह्याच्या खाली टिकलं म्हणजे दुसरं टार्गेट येईलच असंही काही नसतं, किंवा ह्याच्याही खाली टिकलं म्हणजे तिसरं टार्गेट येणारच असं नसतं, पण आपल्याला मग विचार करता येऊ शकतो. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. पहिलं टार्गेट मात्र जवळजवळ नव्वद ते पंच्याण्णव टक्के शक्यता अशी असते की ते येतच. तर हे झालं तीनही इंडेक्समध्ये उद्या काय होऊ शकतं याचं आज केलेलं विश्लेषण. आजचा हा व्हिडिओ आपण अगदी शेवटच्या भागाकडे घेऊन आलोय. मात्र जाता जाता मला तुम्हाला विचारायचं आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता. कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या व्हिडिओला लगेच लाईक करत जा आणि व्हिडिओ बघून झाल्यानंतर तो कसा वाटला, काही प्रश्न असतील, शंका असतील किंवा तुम्हाला मला काही सांगायचं असेल तर ते कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगू शकता. आजचा हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच मी आपली रजा घेतोय. धन्यवाद.